हॅलो, कोण बोलतंय?
anil patil बोलतो.
पाटील साहेब, कलेक्टर ऑफिसमधून बोलतोय मी.
नमस्कार साहेब.
नमस्कार. काय विषय काय होता तुमचा? कलेक्टर साहेबांना कंटिन्यू कॉल लावताय तुम्ही.
कॉल काय झालं, इथं शिरापूरला PHC आहे साहेब.
काय?
PHC दवाखाना शिरापूरला.
हां हां.
त्या दवाखान्याचं लाईट कनेक्शन कट करायला MSCBची लोकं आलती. त्या दवाखान्यात 7-8 लाखाच्या लशी असतात.
हां.
मग ते कनेक्शन.
तुम्ही कोण आहे? नाही नाही, तुम्ही कोण आहे मला सांगा.
मी सामाजिक कार्यकर्ता आहे मी साहेब.
हा, मग असू दे ना. काय होतं माहिती आहे का, साहेबांच्या इथे मीटिंग चालू आहेत, VC चालू असतात.
हां.
तुम्ही 10-10 वेळा फोन लावल्यावर कसं?
अहो साहेब, मग कोणाला सांगायचा हा प्रश्न आम्ही?
PSC ऐका इकडं, PSC दवाखाना कोणाच्या अंडर आहे?
हां. शासनाच्या अंडरच आहे की साहेब.
अहो, शासनाचा अंडर जरी असले की डायरेक्ट कलेक्टर साहेब आहेत का? त्यांच्या खाली अजून आहेत ना कोणी? नाही आहे. सिव्हिल surgeon आहे, DHO आहे, आहेत की नाही?
आता BDO आता गट
त्यांना करायचं. तुम्ही असं डायरेक्ट लावायचं नाही, सांगतो तुम्हाला मी. एखाद्या वेळेस लावलं नाही उचललं तर समजून जायचं ना, मीटिंगमध्ये आहे काय आहे वगैरे.
साहेब, हा बी प्रश्न म्हणजे सगळा ह्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे साहेब हा पण.
आरोग्याचं बघतील ना त्याच्यामध्ये, तिथे जे कोण अधिकारी असतील कोण, त्यांच्यावर होईल कारवाई. तुम्ही एवढा नका हे करू ना मग.
मग आम्ही सांगायचंच नाही का? जिल्हाधिकारी म्हणजे आमच्या सेवेसाठी आहेत साहेब.
अहो, परंतु सांगा ना, तुम्ही 10 वेळा का लावताय? मोबाईलवर का लावताय फोन? VC चालू असते, मीटिंग चालू असते.
मग आता का आम्ही प्रश्न सांगायचे नाही जनतेने म्हणा असं सांगा.
अहो, तुम्हाला काय सांगितलं? डायरेक्ट साहेबांना सांगत असतं का? त्यांच्या खाली जे अधिकारी आहेत त्यांना सांगता येत नाही तुम्हाला?
तर खाली गट विकास अधिकाऱ्याला लावला, ती फोन उचलत नाहीत. हां, कुणाला सांगायचं मग?
अहो, तुम्ही तहसीलदार साहेब आहेत त्यांना लावायचं. हां, तहसीलदार साहेबांना लावले का तुम्ही फोन?
अवघड आहे हो साहेब. हो, लावला होता की.
LTOना लावले का?
तहसीलदार साहेबाला सांगितलं, ती म्हटलं जे जे नंबर आमच्याकडे आहेत त्यालाच लावतो साहेब आम्ही.
नाही, LTOना लावले का तुम्ही? असं करायचं नाही, सांगितलं ऐका, नाही तर पुढच्या वेळेस बघा मी सांगतो पुढं मी.
हां
साहेब VCमध्ये असतात, आलं का लक्षात? मीटिंगमध्ये असतात.
हां, बरं,
आणि हा लँडलाईन नंबर आहे, याच्यावर करा, काय असेल तर सांगता येते मग.
ठीक आहे. असं मग सांगायचं, फोनच करायचं नाही म्हणजे अवघड आहे साहेब.
हां.
आम्ही मंत्री फोन मंत्र्याला करतो आम्ही.
अहो, तुम्हाला सांगितलं केवढं आता, तुम्ही डायरेक्ट कलेक्टरना लावल्यावर कसं?
हां, काय अवघड आहे हो आता मग.
नाही, बाकी दुसरं कोणच नाही का खाली काम करणार का? डायरेक्ट कलेक्टर्स काम करतात काय?
अहो, जिल्ह्याचे बॉस आहेत साहेब ते, आमचे पालक आहेत जिल्ह्याचे.
तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं ऐका. तुम्ही सांगितलेलं तुम्ही नाही करायचं.
हां हां.
एखाद्या वेळेस केलं, फोन नाही उचलले तर मग समजून जा मीटिंगमध्ये, VCमध्ये. काय 10-10 वेळा फोन लावताय तुम्ही?
आम्हाला काय माहीत आहे का साहेब कशात आहे? त्याच्याकडे उचलत नाही मला करायला पाहिजे.
अहो, तुम्हाला कळायला पाहिजे का? साहेब काय निवांत बसले असतात का मग? कळत नाही तुम्हाला?
हां, मग
तुम्हाला कळत नाही, लक्षात येत नाही तुम्हाला? फोन नाही उचललं म्हणजे समजून जायचं ना मग.
अहो तुम्ही असं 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 तुम्ही आम्हाला ही बोलून उपयोग काय हो, काय हो साहेब? आमचे बॉस आहेत.
तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं करा.
हां.